परवाच्या दिवशी एक जण मला म्हणू लागलं ना की जर घटना खरी नसेल आणि FIR खोटा असेल तर मग तुम्ही जेलमध्ये जायची तयारी ठेवा, म्हणजे आतमध्ये जायची तयारी ठेवा.
काय?
आतमध्ये म्हणजे जेलमध्ये जायची तयारी ठेवा.
पण मी बघितलेत ना फोटो ते.
हा, तुलाच पाठवलं होतं ना, तुझ्याकडे होता फोन तर.
हो, मला मलाच पाठवलेत ते फोटो त्या माणसाने.
हो. मग तिच्या कुठं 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 लिंबू लावले ते.
आणि कुठं कुठं ते लेकरू काय, ह्याचं वय काय, हा अकलीचा पत्ता नाही, नियम धमक्या देतोय जेलमध्ये जायचं.
हो. हो. हो.
अरे जाता येईल म्हणा, तो कोण असेल तुला हे करणारा.
मला म्हणला बरं, आता त्या त्या पीडित लेकराच्या नातेवाईकांना ते सगळं पाठवलंय आपल्याला की बाबा ह्या घटनेत FIR मध्ये ते घेतलं नाही आणि पोलीस म्हणले म्हणा त्यांना काय फरक पडतंय.
हं. हो, त्यांनीच पाठवलं. हो. हं,
म्हणजे अंधश्रद्धेचं कलम लावलं की लोक जागृत होते.
हं.
पुन्हा अंधश्रद्धेच्या निर्मूलन समिती आहे तर त्या त्या लोकांकडे जातं ही माहिती, मग ते लोक व्हिजिट करतात, पुन्हा महाराष्ट्रात गोष्टी जागे होतात ना, म्हणून ते कलम हे पोलिसांनी आड नाही केलेलं.
लावा पाहिजे होतं ते.
लावायला पाहिजे होतं त्यांना.
त्याचे पुरावे आहेत त्याचे.
मला काय म्हणायचं, पोलिसाचं हे कामच नाही म्हणायचं की बाबा त्यांना काय फरक पडतंय. अरे फरक काय पडतंय, एका शब्दानं हे होतंय, कलम वाढतंय किंवा कमी होत असते.
मग
मग त्यांनी म्हणले ना मला की ताई म्हणले असं असं झालंय म्हणले, त्यांनी तक्रारीच, मी म्हणलं होतं सांगितली का तक्रारीत?
बरं, जशी घटना ते घडलंय तसं का पोलिस घेत नसतील?
मग त्यांचं काम वाढतंय ना.
कशाबद्दल वाटतं म्हणजे काम करायलाच आहेत ना.
काम वाढतं. तुला सांग का, पोलीस जेव्हा बी FIR करायला आपण गेलोत ना तर जिथं कलम वाढतंय
हा. हा. हो.
आणि ती आपण सांगितला शब्द
लगेच तिथं पेन लगेच थांबतो तिथं.
पेंट होते तिथंच लगेच. नाही नाही तसं नाही, तसं नाही, तसं नाही. प्लॅन करून मारायला म्हणजे जीवे मारण्याच्या उद्देशानं मारलं असं म्हणायला गेलं की नाही नाही तसं नाही, ते असं सहजच मारलंय, असं लातबुक्या दांड्याला ह्यानं मारलं, त्या दांड्याला कुऱ्हाड होती असं घेतच नाहीत.
आणि एखादी पीडित महिला गेली पोलीस स्टेशनला, अरे तिला मारलेलं एका तर मुकादमाने मारलेलं आणि इरबळ बसली ती पोलीस स्टेशनला, तरी तिची दिवसभर तक्रार घेतली नाही.
हो. हो.
काय तर म्हणले तुम्ही सेटलमेंट करा, तो चांगला मुकादम मारित असते का म्हणले. हा आणि नवरा ते आला, बाई आली ती आणि पोलीस स्टेशनला त्यांनी फिर्यादच घेतली नाही.
चांगला मुकदम. हो.
म्हणजे असं का करतात?
आणि म्हणजे तुला सांगू का, दखलपात्र कलम वाढले, बलात्काराचा असन, पोक्सोचा असन, मोठा दरोडा असन, असे मोठे मोठे म्हणजे ज्याच्यात अटक आहे ते अटक होऊ नयेत त्याच्या अलीकडचे कलम लावतेत रे.
हम्म. ते पण तसं नाही करायला पाहिजे ना, जसं घडलंय त्या बाईच्या पाठीवर अक्षरशः उसाचे वळ होते.
हो. म्हणजे अशा गोष्टी असतात पण त्यांचं. हा.
हो, मुकदमाने मारले नवऱ्या, मी म्हणलं नवऱ्याने तरी मारलेलं साहजिक आहे. पण
बाबा काय कामाला येतोय म्हणे नवऱ्या.
पण ऐक, तरी बी पोलीस मुकदमाने मारले मग घातलेलं.
हा. म्हणजे तुला हेच म्हणायचंय की नवऱ्यानं मारलं साहजिक असतंय पण मुकादमाने मारू नये.
आता काही न, अरे बाबा,
बाय काय कामाला येतोय माराची काय हे करतोय ह्यो माणूस.
आणि मला असं
<laughs> म्हणजे नवऱ्याच्या माराचं कसं समर्थन करतात रे?
म्हणण्याचा उद्देश आहे ते कसं समर्थ, ऐक ना, ऐक ना, तसं नाही ग, पण ह्या तिराईत माणसानी मारलेलं.
पण मुळात त्याच्या पलीकडचं म्हणणं आहे की नवऱ्या नाही मारू नये आणि त्या मुकादमा नाही मारू नये.
अरे बरं ठीक आहे ना, मारलं तर तक्रार घ्यावा, माझं हे म्हणणं आहे.
हा
नवऱ्याने मारू किंवा इतरांनी मारू.
हा.
ते
तर मुद्दा असा आहे, बीड जिल्ह्यामध्ये दिद्रुड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक गुन्हा दाखल झालाय, ज्याच्यामध्ये 9 वर्षाच्या मुलीवर बलात्काराची घटना घडली आणि तिच्यावरती म्हणजे जे अवयव असतात, लैंगिक अवयव असतात आपले स्त्रियांचे, त्याच्यावरती त्याने हळद कुंकू लिंबूला लावून ते जिथं जिथं हे केलंय तिथं तिथं त्याने लावून तिच्यावरती ते लैंगिक अत्याचार केलाय. आणि असं असताना फिर्यादी म्हणजे त्या लेकराची आई फिर्याद जेव्हा घेऊन गेली तेव्हा काय केलंय की अंधश्रद्धेचे जे जादूटोणा कायदा आहे त्याचे कलम लावले नाहीत पोलिसांनी. जेव्हा फिर्यादीनं सांगितले बरं का की असं असं केलंय, त्या लेकराचे फोटो वगैरे आमच्याकडे आले. तर मग आता त्याच्यामध्ये हे असं असताना सुद्धा कुठेही कुठल्याही पेपरमध्ये बातमी त्या लेकराच्या बलात्काराची आली नाही. का तर लेकरू 9 वर्षाचा आहे, 12 वर्षाच्या आतमध्ये काहीतरी हे झाल्याच्या नंतर आणखीन वेगळं काय शिक्षा लागण्याची जास्त शक्यता असते पोक्सोमध्ये वगैरे, किंवा जामीन वगैरे होत नाही, काय ज्या गोष्टी आहेत. मग ह्या गोष्टी त्यांनी आम्हाला नातेवाईकांना आम्हाला पाठवलं की ताई असं असं झालंय. मी त्यांना विचारलं की तुम्ही तक्रारीत दिलं होतं का, तर त्यांनी मला व्हॉट्सअपला वगैरे मेसेज केले की तक्रारीत देत असताना सुद्धा संबंधित पोलीस अधिकारी म्हणले की त्यांना काय एवढा फरक पडतोय. आणि मग त्यांनी ती घेतली नाही, फक्त पोक्सोची कलम लावली लैंगिक अत्याचारची, आणि त्याच्यामध्ये मेडिकल रिपोर्टमध्ये सुद्धा असं आलंय. मग आता ह्या गोष्टी पेपरमध्ये बातमी नाही, पोलिसांनी ते घेतले नाहीत कलम. जर पोलिसांनी ती कलम लावली असते तर आमच्याकडे कशाला आले असते लोक तक्रार दाखल करून सुद्धा नाही. बरं, पेपरला बातम्या नाहीत, अशा अशा घटनांमध्ये अवेअरनेसच्या पातळीवरती पेपरवाल्यांना बातम्या द्याव्या लागतात. परंतु महाराष्ट्रातलं बदलतं राजकारण हे असं गेलंय, आपण बघतोय गेल्या 8-10 दिवसापासूनचं, तर प्रचंड हे आहे, त्याच्यामुळे राहिलं असेल असंही समजू. मग मला सोशल मीडियावरती टाकावं लागलं, तर त्याच्यामध्ये आरोपीचे कोणीतरी नातेवाईक की समाजाचे लोक आहेत. मग यांनी काय केलं, मला धमक्या द्यायला सुरुवात केली की तुम्हाला आतमध्ये जायची तुम्ही तयारी ठेवा. बरं, आतमध्ये माणूस कधी जाते, जेव्हा तुम्ही पोक्सोच्या गुन्ह्यातले जे म्हणजे विक्टीम असते त्या विक्टीमची कसलीच ओळख उघड करायची नसते. मी त्या पद्धतीची कसलीच ओळख उघड केली नाही. माझं इंटेन्शन हे होतं की त्या व्यक्तीची FIR मध्ये जरी झाली असेल आणि ती कलम घेतलेली नसतील तर कलम वाढ करण्यात यावी आणि जादूटोण्याचं कलम त्याच्यात लागण्यात यावं, याच्यासाठी ते टाकलेलं होतं. बरं, हे फिर्यादीच्या मर्जीशिवाय म्हणजे फिर्यादीच्या नातेवाईकांनी मला हे पाठवलेलं आहे. फिर्यादी म्हणजे त्या लेकराची आई आहे, परंतु ते लेकराची जी आई आहे तर तिच्या नातेवाईक ते जवळचे तर मोठ्या ह्याच्यावरती येते, तर त्यांनी मला हे पाठवले. म्हणजे मी फिर्यादीच्या इच्छेशिवाय मी टाकलं नाही. माझं इंटेन्शन प्युअर होतं की त्याच्यामध्ये अवेअरनेस व्हावा आणि बीड जिल्ह्यातलं प्रकरण आहे, पोलिसांपर्यंत जावं, लोकांपर्यंत जावं, हे त्याच्या पाठीमागचं इंटेन्शन होतं. आणि त्याच्यामध्ये की कलम वाढ व्हावी असं असताना मला धमक्या की तुम्ही तुम्ही आतमध्ये जायची तयारी ठेवा. बरं, आतमध्ये जाईन आम्ही जर काही खोटं दिलं, बरं काही कुणाचं नाव टाकलं असं आहे की नाही, अशा वेळेस आपण हे करतो ना बाबा की माझं इंटेन्शन किंवा माझं पैसा कमवण्याचंच इंटेन्शन आहे किंवा मला बदनामी, त्या विक्टीमची बदनामी करण्याचं इंटेन्शन आहे, या इंटेन्शननं मी टाकलेलं आहे, हे तपासलं पण जातंय ना. पण ते होईल तेवढं मला हे म्हणायचं की गेल्या 20 वर्षापासून आम्ही समाजकार्यात आहेत, अशा पद्धतीनं कुणाच्या बदनामीच्या हेतूने आम्ही करत नाही. आणि हे कुणी सांगू नये की म्हातारा माणूस आहे आणि वयस्कर आहे आणि तो असं करू शकत नाही, ते तसं नाही, तर असं काही नाही. आपल्या देशातलं उदाहरण आहे आसाराम बापूसारखी माणसं ज्यांची वैद्यकीय तपासणी केल्याच्या नंतर ते सेक्शुअली लैंगिकदृष्ट्या ते फिट होते. जेव्हा त्यांचं 70च्या आसपास वय होतं तेव्हाही ते लैंगिकदृष्ट्या ॲक्टिव्ह होते असा रिपोर्ट होता सरकारकडे त्यांच्या मेडिकल रिपोर्टच्या ह्याच्यामध्ये. आणि त्यांनी काय काय केलेलं हे माहिती आहे. त्याच्यामुळे वयाचे कुणी दाखले द्यायचे नाही, कुणी सांगायचं नाही आम्हाला की ह्या वयातला पुरुष हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. कोणत्याही वयातला पुरुष कोणत्याही स्त्रीसोबत काहीही करू शकतात, त्याची नियत बदलली की, एवढंच मला म्हणायचं त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, मला धमक्या कुणी द्यायच्या नाही. माझ्याकडून काही चुकलं म्हणजे काय म्हणतात ना, अनावधानाने चुकलं तर मी माफी मागेन आणि जाणीवपूर्वक जर मी क्राईम केला तर मी जेलमध्ये जायला तयार आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला धमक्या द्यायची गरज नाही. माझं इंटेन्शन तपासा आणि होईन तेवढं अशा प्रकरणामध्ये स्वतःचे नातेवाईक आहेत किंवा स्वतःच्या जातीची माणसं आहेत म्हणून त्यांना पाठीशी घालू नका. या माणसाने, हा जो 70 वर्षाचा जाणता माणूस आहे, ह्या ज्या 9 वर्षा मुलीवर बलात्कार करणारा जो माणूस आहे तो जाणता आहे, छाछू करणार आहे, बघणार आहे. त्यानं एकाच मुलीवर रेप केलेला नाही तर त्याने अनेक मुलीवर केल्याची सुद्धा माहिती आहे असं संबंधित लोक सांगतात. परंतु ज्या मुलीवर बलात्कार झालेले आहेत त्या मुलीचे नातेवाईक समोर येत नाहीत इज्जतीपायी. तर आमची त्या सुद्धा लोकांना विनंती आहे की समोर या आणि तुम्ही सांगा की असं असं झालेलं आहे म्हणून. त्या मुलीला माहिती आहे म्हणे की कुठल्या कुठल्या मुलींवर ह्या माणसाने केलेलं आहे म्हणून. तर त्याच्यामुळे राज्य बाल हक्क आयोग असेल किंवा काय म्हणतात ना बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, यांनी आणखीन त्याच्यावरचा खोलवरचा तपास करण्यात यावा असे मी त्यांना विनंती करतो. बाकी आमचा बीड जिल्हा बदनाम तर आहेच आहे, परंतु ही अशा घटना घडत आहेत आणि याच्यावरती अवेअरनेस व्हावा हा प्युअर आमचा हेतू आहे, बाकी काही नाही. आणि होईन तेवढं पोलिसांना ज्या घटना घडलेल्या त्याच घटना त्यांच्याच शब्दात FIRमध्ये घेतल्या जाव्या, पोलिसांनी त्यांच्या मनचं काही लावू नये अशी सुद्धा आमची त्यांना विनंती. कारण खूपदा 20 वर्षातले खूप सारे असे एक्सपिरियन्स आहेत, आमचे अनुभव आहेत की पोलीस लोक त्यांच्या मनानंच FIR लिहितात काही गोष्टीतले. घटनेत जिथं जिथं कलम वाढतील, दखलपात्र गोष्टी लागतील, आरोपी अटक करावं लागेल, पंचनामे करावं लागतील, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, म्हणून टेबल जमीन असणारे कलम पोलिसांचे लावण्याचे इंटेन्शन असतात. आणि त्याच्या पाठीमागचं म्हणजे ते ड्युटीतला तो भ्रष्टाचार आहे. मी असं म्हणत नाही की सगळेच आहेत, परंतु मोस्टली असाच प्रकार बीड जिल्ह्यातच नाही तर हा महाराष्ट्रातल्या सगळ्या पोलीस ठाण्यामध्ये चालतोय. आणि हे सांगायची नव्यानं काही गरज नाही, फक्त लेकरू काय, घटना काय याचं तरी पोलिसांनी बघितलं पाहिजे, एवढीच विनंती त्यांना की अशा ह्याच्यामध्ये किमान घटना जशी घडली तशी तरी FIR करा आणि त्या घटनेतले कलम वाढवण्यात यावे. Thank you.